नमस्कार. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना, त्याचप्रकारे तत्सम राज्य शासनाकडून चालविल्या जाणाऱ्या संपूर्ण योजनांसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट्स या ठिकाणी मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल jaijagat foundation channel. श्रोत्यांनो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवरती दररोज नवनवीन प्रकारची माहिती तसेच बातम्या आणि योजनांसंदर्भातील संपूर्ण माहितीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत आम्ही या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या या jaijagat foundation चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रोत्यांनो, दिनांक 11/4/2025 म्हणजेच 11 एप्रिलला जो आहे महाराष्ट्र शासनाला राज्यपाल तसेच सहसचिवांच्या सचिवालयाकडून जो आहे सामाजिक न्याय विभाग व विशेष सहायता विभाग या विभागाला जे आहे राज्यपाल तसेच त्यांच्या सहसचिवांकडून जो आहे तो एक महत्त्वाचा शासन निर्णय किंवा आदेश जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. विशेष सहायता व सामाजिक न्याय विभाग हा जो विभाग आहे ज्या अंतर्गत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर विधवांचे महिला विधवांची योजना असेल किंवा तत्सम ज्या अपंगांच्या संदर्भातील योजना किंवा अनाथांच्या संदर्भातील योजना किंवा दुर्बल घटकांच्या संदर्भातील योजना ज्या माध्यमातून सामाजिक न्याय विभाग चालवत असतो त्या न्याय विभागाला महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालांकडून तसेच त्यांच्या सचिवालयाकडून सहसचिवांकडून जो आहे तो आदेश जारी करण्यात आलेला आहे आणि त्याविषयीचा जो शासन निर्णय आहे तो दिनांक 11 एप्रिल 2025 या दिवशी जारी झालेला आहे. तर त्या शासन निर्णय जर तुम्हाला संपूर्ण वाचायचा असेल तर त्याची लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रोव्हाइड तर करणारच आहोत, पण त्या GR अंतर्गत किंवा त्या शासन निर्णयाअंतर्गत येणाऱ्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कोणकोणत्या नवीन गोष्टींची भर त्या शासन निर्णयामध्ये झालेली आहे, कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्या शासन निर्णयामध्ये भर देण्यात आलेला आहे, त्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोत्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून ही माहिती जी आहे महत्त्वाची माहिती तुमच्या परिवारासोबत, तुमच्या आप्तस्वकीयांबरोबरच तुमच्या मित्रमंडळींसोबत फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर चला श्रोत्यांनो, आता वळूया आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे. तर महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे शासन निर्णय 2025 जो आलेला आहे सामाजिक न्याय विभाग व विशेष सहायता विभागाला जो महाराष्ट्र शासनाच्या राज्यपाल व तसेच सचिवालयाकडून जारी करण्यात आलेला आहे. त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की DBT प्रणाली जे महाराष्ट्र सरकार 4 महिन्यांपासून 5 महिन्यांपासून जे लाभार्थ्यांना सांगत आहे की तुमचे खाते, तुमचे बँक अकाउंट जे आहे DBT प्रणालीशी संलग्न करून घ्या. या DBT प्रणाली जी आहे प्रायोगिक तत्वावर सुरुवात डिसेंबर 2024ला महाराष्ट्रामध्ये जी आहे प्रायोगिक तत्वावर सुरुवात करण्यात आलेली होती, परंतु त्या DBT या प्रणालीची अंमलबजावणी पूर्णतः जी आहे महाराष्ट्रामध्ये 1 एप्रिल 2000 क्षमा करा 1 मे 2025 पासून जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू होणार आहे आणि त्याच संदर्भातला हा जो आहे तो GR आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ योजना या योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी DBT करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण त्या जर तुमच्या खात्याला DBT संलग्न नसेल, डायरेक्ट टू बेनिफिट ही जर सेवा तुमच्या खात्याला संलग्न नसेल तर तुमचा अर्ज आहे तो रद्द होईल आणि तुम्हाला जे आहे ते पुढील मानधन, पुढील पेन्शन किंवा पुढील अनुदान जसे तुम्ही संबोधू इच्छिता त्याप्रमाणे ते तुम्हाला पुढचे पेन्शन मिळणार नाही, याची सर्व लाभार्थ्यांनी जी आहे ती काळजी घ्यायची आहे. तर राज्यपालांकडून हा जो आदेश आहे तो सामाजिक न्याय विभागाला जारी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जी आहे एकूण रक्कम या वर्षीच्या आर्थिक संकल्पामध्ये अर्थसंकल्प 2025-2026 या आर्थिक वर्षामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाला जे आहे ते महाराष्ट्र शासनाकडून 48,000 कोटींची जी आहे मदत किंवा अर्थसंकल्प किंवा निधी त्यांच्यासाठी जो आहे तो जारी करण्यात आलेला होता. आणि जी DBTची एकूण रक्कम आहे ती आहे 7,000 कोटी, जी लाभार्थ्यांच्या खात्यात म्हणजेच महाराष्ट्रातील एकूण 5.5 लाखांहून अधिक लाभार्थ्यांच्या म्हणजे संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यात जाणे अपेक्षित आहे, अशी माहिती जी आहे राज्यपालांच्या शासन निर्णयामध्ये सुद्धा दिलेली आहे. श्रोते हो, जर तुम्हाला याविषयी काही प्रश्न असतील, याविषयी काही शंका असतील किंवा शासन निर्णयामधील कुठल्याही एका महत्त्वाच्या मुद्द्याविषयी सखोल माहिती जर हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा आम्हाला विचारू शकता. तुमच्या कमेंट्सची उत्तरे आम्ही निश्चितपणे देण्याचा प्रयत्न करतोच आणि पुढेही करतच राहू. तर श्रोत्यांनो, या शासन निर्णयातील महत्त्वाचा दुसरा मुद्दा असा आहे की 6 महिन्यांपासून किंवा त्यावरील रखडलेले पेन्शन मानधन जे आहे 6 महिने किंवा त्यावरील किंवा 6 महिने, 7 महिने, 8 महिने ज्या लाभार्थ्यांचे जे मानधन आहे, पेन्शन आहे, ते जे पेन्शन आहे 6 महिन्यांच्या वर जर अडकले असेल तर त्याला त्वरित जे आहे मंजुरी देऊन लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावी, असा जो आहे या शासन निर्णयातील दुसरा जो मुद्दा आहे सांगितला गेला आहे किंवा त्या मुद्द्यावर जो आहे प्रकाश टाकण्यात आलेला आहे. तर राज्यपालांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेच्या तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांचे जर 6 महिने किंवा त्याहून अधिक काळापर्यंत जे आहे अनुदान जर अडकले असेल तर त्वरित कार्यालयांनी त्याच्यावर ॲक्शन घेऊन ते जे अडकलेले मानधन आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करायचे आहे, असा त्या ठिकाणी दुसऱ्या मुद्द्यामध्ये उल्लेख केला गेलेला आहे. तिसरा मुद्दा जो महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी शासन निर्णयामध्ये दिलेला आहे तो पुढील प्रमाणे आहे की लाभार्थ्यांना जी आहे जी मिळणारी रक्कम आहे ती जी 1,500 जी प्रत्येक महिन्याला रक्कम मिळत असते ती रक्कम त्यांना 5 तारखेच्या आत जी आहे, म्हणजे जर तुम्हाला एप्रिल महिन्याची रक्कम जी आहे ती मे महिन्याच्या 5 तारखेच्या आत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी, याविषयीची पावले जी आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाने जी आहे उचलायची आहेत, असे सुद्धा राज्यपालांच्या सचिवालयाकडून किंवा सहसचिव राज्यपाल यांच्याकडून जे आहे सामाजिक न्याय विभाग या विभागाला जे आहे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. ज्या कारण आत्ता तुम्ही पाहता श्रोत्यांनो की आम्ही तुम्हाला नेहमीच तालुक्यांच्या यादीनुसार जे आहेत या चॅनलवरती अपडेट्स देत असतो. ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाकडून आमच्याकडे जी तालुक्यांची यादी येत असते आणि त्या यादीनुसार आम्ही जे आहे तुम्हाला सांगत असतो की आज कोणत्या तालुक्याला वाटप होणार आहे किंवा उद्या कोणत्या तालुक्याला वाटप होणार आहे, कोणत्या तारखेला जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये पेन्शन तुमची जी आहे येणारी ती संजय गांधीची निराधार योजनेची असोत किंवा मग श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेची असोत, तर या सर्व ज्या गोष्टी आहेत या किती तारखेपर्यंत ज्या आहेत येणार आहे त्याची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देत असतो. परंतु या शासन निर्णयामध्ये राज्यपालांकडून जे आहेत ते आदेश जारी करण्यात आलेले आहेत की तुम्ही जे आहे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 5 तारखेच्या आत जे आहे अनुदान जमा करा, असा जो आहे तो संपूर्ण त्या ठिकाणी त्या मुद्द्याचा एक विशेष किंवा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे जे आहे तीन महत्त्वाच्या मुद्दे जे आहेत आपण या व्हिडिओमधून कव्हर करण्याचा प्रयत्न केला. श्रोत्यांनो, तुमच्या मनामधील शंका, तुमच्या मनातील प्रश्न किंवा कुठल्याही योजनेविषयी किंवा कुठल्याही शासन निर्णयाविषयी जर तुम्हाला सखोल माहिती किंवा त्याविषयीची जर सखोल तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा सांगू शकता. त्याचबरोबर येणाऱ्या तालुक्यांच्या यादीत तुमचे नाव आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी जे आहे आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवा. तालुक्याच्या यादीचा व्हिडिओ लवकरच आपण या चॅनलवरती जारी करणार आहोत. त्याचप्रमाणे श्रोत्यांनो, आपले जे ब्रेकिंग न्यूज भारत TV हे चॅनल आहे ज्याची लिंक जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, त्या चॅनलवरती सुद्धा ते एक ऑफिशियल चॅनल आहे आणि त्या चॅनलवरती सुद्धा वेगवेगळ्या योजनांसंदर्भात माहिती, एज्युकेशनल व्हिडिओज येत असतात. त्या चॅनलला सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकद्वारे सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला महत्त्वपूर्ण व्हिडिओ. या शासन निर्णयात अनेक मुद्द्यांची जी आहे चर्चा करण्यात आलेली आहे किंवा आदेश जे आहेत सामाजिक न्याय विभागाला दिले गेलेले आहेत, परंतु आज या व्हिडिओची जी आहे लेंथ खूप वाढत चाललेली आहे, व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे आपण 3-4 मुद्द्यांची या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली. परंतु येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये त्या शासन निर्णयातील अजून काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण प्रकाश टाकणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर श्रोत्यांनो, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.